हॅलो, सरस्वती शाळेसमोर मोरी खोदून ठेवलेली आहे, तरी स जा लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी. पुढे आषाढी या एकादशी यात्रा येते. मी स्वतः माझी मोटरसायकल इथे स्लिप झाली होती, माझा स्वतः पाय फ्रॅक्चर झाला. अजून.
बोलले.
म्हणजे इकडे ना आता रिक्षा आहे माझी, रिक्षातून आणताना आम्हाला बहुत लयच त्रास होतो. इकडून शाळेच्या पोरांच्या रिक्षामध्ये इकडून तिकडून झोले मारत गाडी चालते. म्हणजे लवकरात लवकर ल काम केलं पाहिजे, सुरुवात केली पाहिजे.
मोरी मोरी.
हे मोरीचं ते काहींचं बांधकाम पडेल आहे. ते रस्त्याचं काम लवकरात लवकर केलं पाहिजे.
या नाल्यावरची मोरीचा मोरी दोन वर्षापासून खोदून ठेवलेली आहे, अजूनही तिचं काम अ, पूर्णत्वाला येत नाहीये. तरी अ, लवकरात लवकर दखल घेऊन सर अ, मोरीचं काम करण्यात यावं. हं, आणि अ, या ठिकाणी माझ्या गाडीचा पाटा सुद्धा तुट तुटला होता.
माझ्या गाडी
लवकरात लवकर याचं काम करण्यात यावं. शाळा दवाखाना अ, हमेशा इथून जवळ जावं लागतं.
इकडे मोरी खणून ठेवली आहे, दोन वर्षापासून काम चालू आहे, पण अजूनपर्यंत काम झालेलं नाही त्याचं. अं, त्याची ते जाण्या येण्याची भरपूर हे आहे आणि ते पाणी पण साचतं आहे आणि.